पोळीप्रमाणे मोठ्या आकाराची थालीपीठं तुम्ही बघू शकाल.
ही थालीपीठं जास्त वेळ मऊसूद राहतात, वातड होत नाहीत. तुम्ही बघू शकाल अगदी छान थालीपीठं झालेली आहेत. ही थालीपीठं कशा प्रकारे भाजली जातात, याच्यामध्ये कोणत्या धान्याचा वापर जास्त केला जातो, त्याचप्रकारे थालीपीठं कशा प्रकारे थापली जातात तेही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
नमस्कार, swatis kitchen foodमध्ये आज आपण कोल्हापूरचं धपाटं किंवा थालीपीठ कशी बनवायची ते बघणार आहोत. थालीपीठ बनवण्यासाठी जे आपण धान्य घेणार आहोत ती धान्य न भाजता घेणार आहोत, म्हणजे त्यातील एखादंही धान्य आपण भाजणार नाही आहे. याचं कारण म्हणजे धान्यांमध्ये मूळतःच एक मॉइश्चर असतं, ऑइल असतं. ज्यावेळेस आपण हे धान्य भाजतो त्यावेळेस हे मॉइश्चर आहे, ऑइल आहे ते निघून जातं आणि थालीपीठांमध्ये आपल्याला हे मॉइश्चर, ऑइल हवं आहे. यासाठी आपण मातीतील धान्य आहे तसं घेऊन थालीपीठ बनवणार आहोत. त्याचा स्वाद अप्रतिम असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
थालीपीठ बनवण्यासाठी इथे आपण कोणकोणती धान्य वापरले आहेत ते बघूयात. तर इथे मी गहू, ज्वारी, चणा डाळ, तांदूळ आणि उडदाची डाळ वापरलेली आहे. तुम्हाला इतर अन्य धान्य वापरायचे असतील किंवा इतर कोणती धान्य वापरायचे असतील तर तुम्ही मी इथे उडदाच्या डाळीचे जे प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणात तुम्ही इतर धान्य वापरू शकता. आता कोणतं धान्य किती प्रमाणात घेतलं आहे ते बघूया. या पेल्याने म्हणजे फुलपात्राने मी चार वाटी गहू, तीन वाटी ज्वारी, दोन वाटी तांदूळ, दोन वाटी हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ आणि एका वाटीला थोडीशी कमी उडदाची डाळ घेतलेली आहे. थालीपीठ बनवण्यासाठी गहू ज्वारीचं प्रमाण इतर धान्यांपेक्षा जास्त ठेवायचं, हरभऱ्याच्या डाळीचं प्रमाण आणि तांदळाचं प्रमाण हे कमी ठेवायचं. तुम्ही जर तांदळाचं प्रमाण थालीपीठांमध्ये जास्त ठेवलं तर थालीपीठं रबरी होतात, चिवट होतात आणि ती खाताना नीट चावलीही जात नाहीत. त्याचबरोबर हरभरा डाळ, हरभरा डाळीचं प्रमाणही थालीपीठांमध्ये कमी असलं पाहिजे, नाहीतर मग थालीपीठं घशामध्ये अडकल्यासारखी वाटतात. त्यामुळे नेहमी गव्हाच्या आणि ज्वारीपेक्षा तांदूळ आणि हरभरा डाळीचं प्रमाण कमी असलं पाहिजे. तुम्हाला बाजरी वापरायची असेल तर इथे तीन वाटी ज्वारी आहे, त्यातील दीड वाटी ज्वारी आणि दीड वाटी बाजरी असं अर्ध अर्ध प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता हे धान्य आहेत ते एका पाटीमध्ये मिक्स करून घेऊ. इथे गहू, ज्वारी, दोन वाट्या तांदूळ, दोन वाटी हरभरा डाळ आणि अर्ध्याला थोडीशी कमी उडदाची डाळ हे सर्व धान्य मिक्स करून घेऊ. हे दळून आणताना याच्यामध्ये एक वाटी धने, दोन ते तीन चमचे ओवा, दोन ते तीन चमचे जिरे भाजून घालायचे, म्हणजे पिठाला छान सुगंध येतो. इथे आपण कोणतं धान्य किती प्रमाणात घेतलं आहे याचं वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, जाऊन नक्की चेक करा. तसेच पिठाला छान रंग यावा यासाठी इथे आपण एक हळकुंड फोडून या दळणामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे ते पिठाबरोबर छान दळलं जातं आणि पिठालाही छान रंग येतो.
इथे सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत. आता हे दळणामध्ये घालू आणि एकत्र करून घेऊ. त्याचबरोबर इथे मी एक चमचा कच्चा ओवा याच्यामध्ये घातला. इथे वापरलेल्या सर्व धान्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. इथे मी एक हळकुंड फोडून घेतलं आणि ते सुद्धा या दळणामध्ये घातलं. आता हे मिक्स करून घेऊ आणि दळून आणू. इथे बघा आपले दळून आणलेलं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे मी मोजून चार वाटी पीठ घेतलं. सुरुवातीला पीठ काढून घ्यायचं म्हणजे मसाले किती वापरायचे आहेत याचा अंदाज येतो आपल्याला. तर हे पीठ बघूनच मी ते वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्या मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेऊ. एकदम बारीक असं हे लसूण आहे तो वाटून घ्यायचा. तर इथे बघा मोठा मोठा असा लसूण वाटून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि हे पुन्हा वाटून घेते. तर हे पहा लसूण लसूण इथे मी बारीक करून घातलेला आहे पिठामध्ये. त्याचबरोबर इथे मिरची वाटून घेतलेली आहे. दहा ते बारा मिरच्या वाटून घेतल्या होत्या आणि चार चमचे मिरची मिरच्यांची पेस्ट मी इथे घातली. त्याचबरोबर एक चमचा ओवा घातला, अर्धा चमचा हळद घातली. संपूर्णपणे अर्धा चमचा हळद येईल कारण मी नंतरही थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. चमच्याने म्हणाल तर एका चमच्याला थोडंसं कमी असे दोन वेळा मी मीठ घालून घेतलं. माझी मुलगी लहान आहे, तिने एक चमचा मीठ आधीच घातलेलं, ती खूप मस्ती करत होती. आता या पिठामध्ये ज्या वाटीने आपण चार वाटी पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दीड वाटी कोथिंबीर भरून घातली. कोथिंबीर जितकी जास्त घालाल तितका छान फ्लेवर पिठाला आणि थालीपीठांना येतो. आता हे पीठ चांगलं मळून घेऊ. पीठ जर थोडं पांढरं वाटत असेल तर पुन्हा हळद घालायची आणि हे पीठ मळून घ्यायचं. इथे आपलं पीठ भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून झालेलं आहे. आता हे अर्धा तास आहे असं ठेवून देऊ, म्हणजे याच्यातील फ्लेवर आहे ते छान एकमेकांमध्ये मुरले जातील. तर हे पहा, हे अर्धा तास मी पीठ ठेवून दिलं. आता याचं थालीपीठ बनवायला घेऊयात. तर थालीपीठ बनवताना आपल्या हाताची बोटं थोडीशी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची, बुडवून घ्यायची. त्यानंतर पिठाचा गोळा करून घ्यायचा या पद्धतीने.
तर इथे मी एक स्वच्छ रुमाल घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये असा डीप करून घेतला आणि पोळपाटावर हा ठेवून घेतला. याप्रमाणे जर अशा मध्ये मध्ये रुमालाच्या घड्या पडत असतील तर पाणी घेऊन तो भाग प्लेन करून घ्यायचा. हे पहा, मी पाणी घेऊन हा मधला भाग आहे तो प्लेन करून घेतला. त्यानंतर बोटाने थोडंसं पाणी सोडायचं पोळपाटावर आणि हा गोळा आहे तो सुरुवातीला बोटांनी शक्य होईल तितका एकसारखा थापून घ्यायचा. मध्ये मध्ये जर पीठ हाताला चिकटत असेल तर पाण्याचा हात घेऊन हे थालीपीठ आहे ते थापून घ्यायचं. आता लाटणं घ्यायचं, त्याला सुरुवातीला बोटाने तेल लावायचं, त्यानंतर पाण्याचा हात घेऊन लावायचा. म्हणजे काय होतं, पोळपाटाला लाटण्याला पीठ चिकटत नाही आणि बऱ्यापैकी चांगलं ते लाटता येतं. तर इथे आपण अगदी हळूहळू असं हे गोळा आहे थालीपीठाचा तो लाटण्याने लाटून घेऊ. लाटण्याने लाटल्यामुळे हे पटपट होतात आणि एकसारखे थालीपीठं होतात, एकीकडे जाड एकीकडे पातळ असं होत नाही. तर मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा, लाटण्याला लावायचा आणि थालीपीठ आहे ते पसरवून घ्यायचं. या पद्धतीने काटही चांगले पसरवून घ्यायचे. अगदी हळूवारपणे हे काम करायचं आहे, नाहीतर मग लाटण्याला हे पीठ आहे ते चिकटून वर येऊ शकतं. आणि मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा, त्यामुळे पीठ आहे ते लाटण्याला लागत नाही या प्रकारे. त्यामुळे थालीपीठं मोठी होतात, पसरली जातात लाटण्याच्या साहाय्याने. तर लाटण्याने लाटून झालं की पुन्हा बोटाने याचे काट आहेत, कडा आहेत त्या जुळवून घ्यायच्या या प्रकारे. आणि हे पहा अशा प्रकारे. आणि बोटांच्या साहाय्याने पुन्हा हे थालीपीठ आहे ते थापून घ्यायचं. बोटांना पाण्याचा हात लावायचा आहे. त्यानंतर हे थालीपीठ या प्रकारे एकसारखं करून घ्यायचं. तवा एकसारखा तापलेला असावा, चांगला सीझन झालेला असावा, नाहीतर मग थालीपीठ खाली चिकटू शकतात. आता दुसरं थालीपीठ ही मी थापून दाखवते, त्यानंतर आपण भाजायची प्रोसेस बघूयात. तर इथे बघा, एक थालीपीठ आपण थापलेलं आहे, तुम्हाला रुमालाला याचा रंग दिसेल. त्यानंतर हे दुसरं थालीपीठ आहे. याच पद्धतीने पाण्याचा हात घेऊन थापून घ्यायचं. आता हे थालीपीठ आहे ते लाटण्याने पसरवून घेऊ. हे पहा, लाटण्याला असं पीठ चिकटलं जातं लाटताना, त्यावेळेस लाटणं उलटं फिरवायचं आणि हा भाग आहे किंवा हे पीठ आहे ते सोडवून घ्यायचं. पुन्हा लाटण्याला पाणी लावायचं आणि थालीपीठ पसरवून घ्यायचं.
या प्रकारे दुसरे थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. कुठे जर एखादा भाग पातळ वाट वाटत असेल तर इथे बघा हा भाग थोडासा उकलला तर तिथे थोडंसं पीठ घ्यायचं आणि लावायचं आणि ते थालीपीठ आहे ते एकसारखं करून घ्यायचं. हे थालीपीठ लाटण्याने व्यवस्थित करून घेतलं. याच्या कडा आहेत त्या जुळवून घेऊ या पद्धतीने. कुठे एखादा भाग जर तुम्हाला एकदम पातळ वाटत असेल तर तिथे तुम्ही पीठ लावू शकता. हे पहा, आता हा रुमाल या पद्धतीने असा उचलून घ्यायचा आणि तव्यावरती थालीपीठ ठेवून द्यायचं. तर इथे बघा मला हा भाग थोडासा पातळ वाटतोय कारण ते पीठ मगाशी उकललं होतं. तर तिथे काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं आणि हे पीठ तिथे लावून घ्यायचं, म्हणजे हा भाग आहे तो पुन्हा जाड असा होतो. आता गॅसवरती तवा तापायला ठेवूयात. खरं तर ज्यावेळेस तुम्ही थालीपीठ थापता त्याच्या आधी ही तयारी असली पाहिजे की तवा तुम्ही गरम करून ठेवला पाहिजे गॅसवरती. पण इथे मी तुम्हाला सेपरेट सेपरेट दाखवलेलं आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही थालीपीठ बनवायला घ्याल त्याच्या आधीच तवा गरम झालेला असावा, कारण थालीपीठ थापायला जास्त वेळ लागत नाही. आता हे थालीपीठ आहे ते तव्यावरती सोडून घेऊ. तर त्यासाठी तवा मी आधी सीझन केला, म्हणजे तव्याला तेल लावलं आणि तवा चांगला दोन मिनटं पुन्हा गरम करून दिला. त्यानंतर हे थालीपीठ सोडलं. आता याला रुमालावरती वरच्या भागाला पाणी लावून घ्यायचं, जसं आपण भाकरीला पाणी लावतो त्याप्रमाणे. त्यानंतर बोटाने हा भाग अशा प्रकारे रुमालावरती मारून घ्यायचा. म्हणजे काय होतं, थालीपीठ जर रुमालाला चिकटलं असेल कुठे जास्त प्रमाणात तर ते सुटलं जातं. त्यानंतर हा रुमाल काढून घ्यायचा. रुमाल सुती असावा, नायलॉन टेरिकॉटसारखी कपडे वापरू नका, रुमाल वापरू नका, नाहीतर मग तव्याला चिकटून बसेल, नाहीतर तो रुमाल जळून जाईल. तर त्यानंतर थालीपीठांच्या कडेने किंवा काठांच्या इथे आपण तेल सोडून घेतलं. वरचा भागही पूर्णपणे तेल लावून घेतला आणि त्यानंतर हे थालीपीठ झाकून ठेवलं. लक्षात घ्या, हे पहिलं थालीपीठ आहे, तवा चांगला सीझन झालेला नसतो, त्यामुळे काय होतं बऱ्याचदा पहिलं थालीपीठ आहे ते तव्याला चिकटतं आणि क्रिस्पी खूप होतं, मऊ होत नाही. तर पहिलं थालीपीठ आहे ते भाजायला जरा वेळ लागतो कारण तवा गरम झालेला नसतो. इथे आपल्याला चार मिनटं तरी लागतील. गॅस मी इथे मीडियम केलेला आहे आणि चार मिनटं हे थालीपीठ भाजून घेणार आहे. तर चार मिनटं झालेले आहेत. आता थालीपीठ झाकण काढून बघूयात. हे पहा, अशा पद्धतीने थालीपीठ भाजलेलं आहे. तव्यावरचं पहिलं थालीपीठ भाजून तयार आहे. तुम्ही बघू शकता हा भाग थोडासा तव्याला चिकटलेला आहे आणि हा भाग क्रिस्पी झालेला आहे. जो भाग चिकटलेला आहे तो उलथाण्याने सोडून घ्यायचा. तव्याचा जो भाग चांगला तापलेला नसतो तिथे थालीपीठ चिकटलं जातं. आता हे थालीपीठ पलटून घेतलं. एखादा सेकंदभर वरची बाजूही शेकून घ्यायची आणि त्यानंतर थालीपीठ पुन्हा पलटून घ्यायचं. तर हे पहा, यानंतरची थालीपीठं जराही न चिकटता भाजून तयार होतात. थालीपीठांची ही जी बाजू आहे ती चांगली उकडलेली असते, स्टीम झालेली असते, त्यामुळे ही बाजू पलटून जास्त वेळ शेकायची नाही, नाहीतर मग थालीपीठ वातड होऊ शकतात. अगदी सेकंदभर पलटून शेकायची. आता याच पद्धतीने दुसरं थालीपीठही सोडून घेऊया तव्यावरती. तर इथे बघा, रुमाला नेहमी हे थालीपीठ तव्यावरती ठेवलं, रुमालाला वरती पाणी लावलं आणि बोटाने थापून हा भाग आहे रुमालाचा तो सोडवून घेतला. त्यानंतर थालीपीठाच्या कडेने तेल सोडलं आणि वरतीही संपूर्ण भाग तेल लावून घेतला. हे पहा, दुसरं थालीपीठ आहे तर आत्ताच हे थालीपीठ बऱ्यापैकी सुटलेलं आहे तव्यापासून. तर हे थालीपीठ आहे ते झाकून ठेवू. थालीपीठ नेहमी झाकून ठेवायचं म्हणजे जो वरचा भाग आहे तो चांगला स्टीम होतो आणि स्टीम होण्यासाठी थालीपीठ हे झाकून ठेवायचं. आता थालीपीठाला वरच्या भागाला तेल लावलं होतं, गॅस मिडियम केला आणि दोन ते तीन मिनिटांनीच आपण हे काढून बघितलं. तर थालीपीठ बघा चांगलं स्टीम झालेलं आहे वरच्या साईडून. तुम्ही हा भाग बघू शकाल, हा वरचा भाग असा मऊ मऊ होतो. हा जो वरचा भाग आहे तो त्याच्यावरती हे तेल आलेलं आहे, तो भाग उलथाण्याने असा पसरवून घ्यायचा. त्यानंतर हा भाग पलटी करून घ्यायचा. हा वरचा भाग जेव्हा आपण पलटी करून घेतो तेव्हा अगदी एखादा सेकंद भाजून घ्यायचा, त्यापेक्षा जास्त भाजायचा नाही, नाहीतर थालीपीठं वातड होऊ शकतात. हे बघा, हे थालीपीठ आपण भाजून घेतलं, आता याला काढून घेऊ. अगदी सेकंदभर स्टीम केलेली बाजू उलटी करून शेकून घ्यायची. याच पद्धतीने आपण तिसरं थालीपीठ भाजून घेतलं. स्टीम केलेली बाजू एखादा सेकंद तव्यावरती शेकून घेतली आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा रंग आलेला आहे थालीपीठाला. हे सुद्धा थालीपीठ काढून घेऊयात. अशा प्रकारे थालीपीठं पटपट भाजून तयार होतात. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे थालीपीठं भाजून तयार होतात. लक्षात घ्या, वरची जी बाजू आहे जी आपण स्टीम करतो तेल लावून ती बाजू तव्यावरती जास्त भाजायची नाही, अगदी एखादा सेकंद भाजून घ्यायची आणि काढून घ्यायची आहे. ही थालीपीठं जसजशी भाजेल तसतशी सुती कपड्यामध्ये काढून ठेवायची आणि एकावरती एक ठेवून यांना झाकून ठेवायचं, म्हणजे थालीपीठं जास्त वेळ नरम राहतात, वातड होत नाहीत.
तर तुम्ही थालीपीठं बघू शकता, अगदी एकसारखी झालेली आहेत. त्यांची काटही बघा अगदी बारीक आहेत आणि खूप सुरेख रंग आलेला आहे थालीपीठांना. हे पहा, काही ठिकाणी ही थालीपीठं दही, खरडा, अळूवडी, उसळ यांबरोबर खाल्ली जातात. तर तुमच्याकडे ही थालीपीठं कशाबरोबर खाल्ली जातात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.